Palghar जिल्ह्यात एक थरकाप उडवणारी घटना घडली असून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी पीडित तरुणीचे आई-वडील शेतावर गेले होते. घरात ती एकटीच असताना आरोपी, जो तिचा होणारा पती होता, तेथे पोहोचला. काही दिवसात त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्याने तरुणीला लग्नाआधी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी केली. मात्र तिने ठामपणे नकार दिला. या नकारामुळे संतप्त झालेल्या तरुणाने आधी तिच्यावर जबरदस्ती केली आणि नंतर निर्घृणपणे हत्या केली. गुन्हा करून तो तेथून पसार झाला आणि गावाजवळील जंगलात लपून बसला. संध्याकाळी जेव्हा मुलीचे आईवडील घरी परतले तेव्हा घरातले दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांची मुलगी मृत अवस्थेत पडलेली पाहून त्यांनी तातडीने पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. दरम्यान कुटुंबियांनी थेट तिच्या होणाऱ्या पतीवर संशय व्यक्त केला. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.